मुश्रीफ साहेब म्हणजे माझ्या दृष्टीनं देवच आहेत. माझ्या दृष्टीने मला पुनर्जन्म दिलेले आहेत मुश्रीफ साहेबांनी. मी जवळजवळ शंभर टक्के संपलेलो होतो.
मंत्री हसन मुश्रीफ फाउंडेशनमार्फत आज भव्य दिव्यांग मेळाव्याचे आयोजन गडहिंग्लज शहरात करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त कागल विधानसभेत वेगवेगळ्या शहरात या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या व्यतिरिक्त मंत्री हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून अनेक गोरगरीब व गरजू नागरिकांचे मोफत वैद्यकीय उपचार होत असतात. आज दिव्यांग मेळाव्यानिमित्ताने हजारो दिव्यांग बांधव याचा लाभ घेताना दिसून आले. या शिबिराबाबत अधिक माहिती जाणून घेतली तर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहरातील ज्येष्ठ नेते किरण कदम व उदय जोशी यांच्याकडून ते मुश्रीफ साहेबांच्या फाउंडेशनच्या लाभार्थी यांनी देखील Kolhapur Live च्या माध्यमातून मंत्री मुश्रीफ यांचे आभार मानले.
नामदार अ, हसनसो मुश्रीफ फाउंडेशनमार्फत गडहिंग्लज येथे भव्य दिव्यांग आरोग्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. आज या मेळाव्याचा शुभारंभ अ, नावीद मुश्रीफ यांच्या हस्ते शुभ हस्ते झालेला आहे, नुकताच पार पडलेला आहे व हजारोच्या संख्येने गडहिंग्लज शहर तसेच कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघातील येथे दिव्यांग बांधव ह्याचा लाभ घेताना दिसून आहेत. ह्याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे अ, श- शहरातील ज्येष्ठ नेते किरण अण्णा कदम आपल्यासोबत आहेत. अ, मुश्रीफ फाउंडेशन मार्फत आज इथे भव्य असा दिव्यांग मेळावा आयोजन केलेलं आहे, काय सांगाल या आयोजनाबद्दल?
गरिबांना मुश्रीफ फाउंडेशनचा लाख मोलाचा आधार आणि शिवजयंतीच्या निमित्तानं नामदार आमचे नेते नामदार मुश्रीफ साहेब, नवीद साहेब मुश्रीफ आपल्या मतदारसंघामध्ये अशा पद्धतीचे आरोग्याचे उपक्रम नेहमीच सा घेत असतात. आज ज्याला चालता येत नाही, ज्याला पाहाय नाही, ज्याला हात नाहीत, ज्याला ऐकता येत नाही, ज्याला दृष्टी कमी आहे, ज्याला ज्याचे सर्जरी ओ ओठाच्या ओ सर ओठ फाटलेले आहेत किंवा स्किनचे प्र अडचणी आहेत, अशा सगळ्या लोकांची तपासणी होऊन येत्या काही दिवसातच त्या लोकांना व्हीलचेअर असेल, काटे असेल, कुबडी असेल, कानात घालायचं मशीन असेल, चष्मा असेल, डोळ्याचं ऑपरेशन असेल, कानाचं ऑपरेशन असेल, अशा पद्धतीचा हा उपक्रम गरिबांच्या करता खऱ्या अर्थानं मुश्रीफ हा गरिबांचा मशिया म्हणतात, गरिबांचा हा नेता म्हणतात, श्रावण बाळ म्हणतात, आरोग्याचा डॉक्टर म्हणतात, गरिबांचा डॉक्टर म्हणतात. बऱ्याच बऱ्याच वर्षापासून, गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही पाहतोय गडहिंग्लज आणि या परिसरातील किमान किमान जिल्ह्यातील सर्व आजारी माणसांना आरोग्य देण्याचं काम या फाउंडेशनमार्फत आणि मुश्रीफ साहेब सरकारच्या यंत्रणेतून मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेऊन त्यांचं ऑपरेशन करून त्यांना बरं करण्याचं काम करतात. अतिशय स्तुत्य आणखीन अतिशय चांगला उपक्रम आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते सर्व या लाभार्थींना मदत करत आहेत, मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीनं त्यांची देखभाल करत आहेत. अतिशय आम्हाला हे स्वाभिमानास स्वाभिमानास्पद अभिमानास्पद गोष्ट आहे आणि ह्याचा लाभ सर्वांनी घ्यावा हे या आपल्या चॅनलमधून मी आवाहन करतो.
तसेच आपल्यासोबत राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते उदय अण्णा जोशी साहेब आहेत. जोशी साहेब नमस्कार. तुम्ही कशा प्रकारे आजच्या या आयोजनावर माहिती द्याल आणि कशा प्रकारे मुश्रीफ फाउंडेशनचे आभार मानाल?
राज्याचे वैद्यकीय शिक्षण आणि विशेष सहाय्य मंत्री आणि आमचे नेते नामदार हसनसो मुश्रीफ साहेब यांच्या संकल्पनेतून शिवजयंतीनिमित्त गडहिंग्लज येथे दिव्यांग व्यक्तींना साहित्य वाटप याकरता हा मेळावा आयोजित केलेला आहे की समाजाचं उपेक्षित ठरलेला घटक त्या घटकालाही मदत करण्याचं काम नामदार मुश्रीफ साहेब यांच्या माध्यमातून होत असतं. मुश्रीफ साहेब हे सर्वकष नेता आहेत, संवेदनशील नेता आहे. मुश्रीफ साहेब हा संवेदनशील नेता आहे, त्यामुळं या सगळ्यांचं दुःख हे त्यांचं दुःख समजून आज ते कार्यरत आहेत. त्यांच्या काळामध्ये धरणं झाली, रस्ते झाले, हॉल झाले, सर्व विकास कामांची पूर्तता सर्व झाली. त्याचबरोबर की ज्यांना जीवन असह्य सुसह्य होतं अशा लोकांच्यासाठी देखील ते काम करत आहेत. आज गडहिंग्लज आणि कडगाव कौलगे मतदारसंघातील या दिव्यांग बंधूंना, भगिनींना आणि मित्रांना की याचा लाभ घेण्यासाठी आम्ही सर्वांनी विनंती केली होती. त्याचप्रमाणे आज ही इथली गर्दी पाहिली असता जास्तीत जास्त लोकांनी याहीपेक्षा लाभ घ्यावा असं आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि आज जे आलेले आहेत त्यांचं मी आभार मानतो, कारण त्यांना सुविधा देण्याचं काम ते येऊन या ठिकाणी त्यांची तपासणी झाल्याशिवाय आम्हाला कळणार नाही की त्यांना कुठलं उपकरण आवश्यक आहे, याकरता त्यांनी याचा लाभ घ्यावा अशी सर्वांना मनापासून विनंती करतो आणि थांबतो.
सोबत गडहिंग्लज शहरातील काही नागरिक आहेत. काही दिवसापूर्वी त्यांचं मुश्रीफ फाउंडेशनमार्फत ब्रेन ट्यूमरचं ऑपरेशन झालेलं होतं. त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण थोडी माहिती. काय सांगाल, मुश्रीफ फाउंडेशनमार्फत वेगवेगळे असे आरोग्य शिबिर राबवले जातात, आपलं देखील ब्रेन ट्यूमरचं ऑपरेशन माध्यमातून साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे, काय सांगाल?
मुश्रीफ मुश्रीफ साहेब म्हणजे माझ्या दृष्टीनं देवच आहेत. माझ्या दृष्टीने मला पुनर्जन्म दिलेले आहेत मुश्रीफ साहेबांनी. मी जवळजवळ शंभर टक्के संपलेलो होतो. मला जवळजवळ नऊ लाख रुपये घालून मुश्रीफ साहेबांनी आणि किरण कदम आणि अरुण सय्यद आणि जोशी साहेब या सगळ्यांनी मला इथून गडहिंग्लजवरनं हलवून मला मुंबईला मोठ्या बॉम्बे हॉस्पिटलमध्ये माझं ऑपरेशन झालं आहे. माझं गेले सहा महिने मी मुंबईमध्ये होतो. मी माझी जगण्याची कंडिशन नव्हती. शेवटच्या घटकी माझी ॲम्ब्युलन्स तयार होती. आमच्या माझ्या मु मुलग्याला आणि माझ्या कंपनीला सांगितले होतं तुमची आज ॲम्ब्युलन्स तयार आहे. तेवढ्यात रात्रीत आमच्या मुलग्यानं किरण कदम यांना फोन मारलं. त्यांनी किरणांनी आमच्या मुलग्याला एवढी साथ दिली की भैया तू भिवू नको, आम्ही आहे तुझ्या पाठीशी, काही काळजी करू नको, साहेब उद्या सकाळी दवाखान्यात येऊन तुला तुम्हाला बघून जातील, साहेबांनी तुम्हाला भेटतील आणि नाही भेटलं तर तू ऑफिसला जाऊन तिथे भेटून ये. आम्ही तसं सांगण्यावर न किरणाने सांगण्यावर आमचा मुलगा आमची कंपनी जाऊन भेटून आली. त्यानंतर मला एवढं हॉस्पिटलला मुश्रीफ साहेब स्वतः तिथं डायरेक्टर आहेत बॉम्बे हॉस्पिटलला, त्यानंतर मला एवढं जे ट्रीटमेंट चांगलं केलं, मी मला वाचवले मुश्रीफ साहेबांनी. आणि मी जगत नव्हतो, जवळजवळ नऊ लाख रुपये सगळे संपले त्या ठिकाणी.
असं कित्येक लोकांना बरं केलं.
बरं केले सगळ्या साहेबांनी, मुश्रीफ साहेबांनी.
धन्यवाद.
शंभर टक्के बेस्ट सर्व्हिस, नागरिकांचा असणारा आमच्यावरचा विश्वास हीच आमची खरी ओळख. आमचा पत्ता विश्रामगृहासमोर, कडगाव रोड, गडहिंग्लज. आमचा संपर्क क्रमांक seven three eight seven six three four one double four किंवा eight six double zero five six double six three six किंवा nine six eight nine eight six nine seven zero seven.